तर मग आज आपण करणार आहोत मटकीची भाजी. मटकीची भाजी करण्यासाठी ही मटकी, हा कांदा, ही कोथिंबीर, हा टोमॅटो आणि हा कढीपत्ता. 1 चमचा तेल, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हा कढीपत्ता, त्याच्यानंतर हा कांदा, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला गेलेला आहे, त्याच्यामध्ये हा टोमॅटो, टोमॅटो परतून घ्यायचा आहे. लाल तिखट, गरम मसाला परतून घ्यायचा आहे. छान परतलं की त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला मटकी. मटकी छान परतून घ्यायची आहे. 1 चमचा मीठ परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ही कोथिंबीर, परतून घ्यायचं आहे. तर वाफ काढून मी चांगली परतून घेतलेली. तर अशा पद्धतीने आपली मटकीची भाजी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली मला सांगा. Thank you.